कोण आलंय बघा गाईज, सिया आल्या. सियाला बरं नाही म्हणून घरी राहिली होती, तर तिला आराम कर म्हटलं तरी रडायला लागली. मग मम्मी मम्मी म्हणायला लागली नको राहत जाऊ शेतात, बरं नाही आराम कर. पण रडायला लागले, ऐकणच नाही. मग चल म्हणलं आज काय थोडंसं काम आहे, आज आपल्याला पाणी फक्त जरा कालच्या त्या फरशीला मारायचं आहे आणि यायचं आहे लगेच आपल्या झाडांना जरा मारून. तर चला, हाय गायस, नमस्कार. कसं आहे तुम्ही सगळेजण? ठीकच असाल, ठीकच राहायचं. आणि आत्ता आलो आहे बघा आम्ही. काल जे हे केल्यात ना फरशाही लावल्या त्या, त्याला आपलं आ, हे चष्म्यानं चमकायला लागलं डोळ्यावर जास्त आणि डोळे दुखतात, कचरा उडतो ना, त्यामुळे चष्मा लावायला लागतोय. आणि मला दिसत नाही त्यामुळे हे नंबरचा चष्मा आहे, तर ते लावायच लागतो या येता जाता. धूळ कचरा उठला ना तर डोळ्याला त्रास होतोय, म्हणून मग मी चष्मा लावून येते जाते येताना. आणि घरात पण चष्मा लावल्याशिवाय मला काही कामच होत नाही. तर चला आता आज ते काल जे फरशा लावल्यात ना बाथरूमच्या, ते पण तुम्हाला दाखवते कशा लावल्यात काय लावल्यात. आणि त्याला पाणी पण मारूया. फक्त कसं होतं ते पाईप जरा निघते ना, तेव्हा तिथं धरा धरायला लागतंय. फोर्स पाणी जर करायचं म्हटलं ना तर काकाला तिथं थांबायला लागतंय आणि मग मी पाणी मारते.
आई इथं नल बसवलाय.
हां, नळ बसवलाय. तर मग आता पाणी जरा मारून घेतो त्या फरशांना. त्यानंतर थोडा लसूण आणलाय, लसूण जरा लावून घेतो आणि मग थोडेसे बसणार आणि जाणार. तर काय कंटाळ येऊन गेलाय, धावपळ एकसारखी झाली ना मग मला पण कंटाळ येऊन जातोय आणि हातपाय दुखते जास्त. तेव्हा कसं आहे थोडं थोडं एनर्जीनं आपलं होईल तसं होईल तसं करायचं. सिया आली बघा.
आणि गाईज मी पण बघते आता कसं,
पडशील मला मागं खाली टेक.
मी पण आता बघते कसं बसवलंय, माहित नाही मला पण.
सियाला बघित नाही आणि सियाला दाखवूया. चला मला दाखवूया आपण. आत बाथरूम मध्ये मारून घेतो. हा मारून घेऊया. या सिया दाखव जाळी मला.
हे बघा. आणि गाईज आम्ही हे आमच्या पहिल्या घरासाठी ठेवलं होतं, पण यूज नाही झालं.
हा येऊ नाही माहिती तिथं आहे ना मला. पा आधी हे घे पाईप जरा ओढून घे. हा तर चला आता तुम्हाला दाखव. हे बघा दाखव, हे बघा जाळी काल विसरली, घरातच राहिली.
चांगली केलं फर्स्ट.
तर आता म्हणलं आता चला आज तुम्हाला दाखवूया. हे बघा जाळी, हे बघा हे आपलं कॉर्नर कसे बसवल्यात. हे साबण ठेवायला बसवलं. हे आपलं छोटे मोठे कपडे असतात ते वाळले घडी करून ठेवता येतात. आणि अजून एक इथं आपण कपड्याला लावून घेऊया है ना. एवढं ते छोटं आहे लावायचं, हे पुसून घ्यायचं, स्वच्छ होते.
आणि हे धुवायचं पहिला आणि मग पुसून घ्यायचं.
हा जरा लावायचं.
हे हे चांगलं लावले तिथं कशाला लावायचंय?
कुठं?
इथं लावले ना तू, इथं बघ, इकडे इकडे दरवाजा
हा हा ही एक लावलंय. नाही इकडं छोटा आहे का नाही बाथरूममध्ये आपल्या तिकडं पण.
हा तिकडे विसरून गेलो आपण.
इथं बघू तर फरशी फुटल्या बघ कोण्याला जराशी.
असू दे.
सिमेंट लावायचं थोडंसं. कामगार लोक कशी करतात, गाय गायनं कामं करून पळतात, पळाय बघतात, पैसे तर घेतात बरोबर, पण काम व्यवस्थित करत नाही ते बरोबर. हे बघा कसं ठेवलंय, थोडं थोडं फरशी कट आहे ते लावल्या, व्यवस्थित करत नाहीत, थांबायला लागते सारखं त्यांच्याजवळ. तर आता एवढं हे बघा फरशा. आणि हे आपलं बोरिंगचं पाणी असल्यामुळं म्हणलं खाली अशा लाय लाईट कलर नको म्हणलं, ग्रे कलरच असू दे. हे खाली अशा फरशा लावल्यात. थांब मुला, बसत्या. हे टॉयलेटची पण फिटिंग करून घेतली आहे बघा सगळं. तिकडं त्या साईडला हार्पिकचं त्या साईडला केले लांब, इथं नको म्हणलं जवळ. इथं लाईट चाले ना बटन, तर लाईटचं बटन आल्यामुळं हे नको म्हणलं जवळच. चला आता पाणी मारून घेऊया. फिटिंग तर झाले आता. मुला चा हे ठेव तिथं, जाळी तिथं ठेव, वर वर ठेव, वर इथं इथं हां ठेवून दे. सगळ्या जरा पाणी मारून गेलं ना, नंतर मग लसूण लावा जाऊया. हां दरवाजावर कर, धरा जरा दरवाजावर. काल तरी सगळा कट्टा सगळं सिमेंटचं सगळं धुवून धावून स्वच्छ करून गेलतो, फक्त इथं पाणी मारायचं होतं. म्हणलं थांब मुला थांब, मला सगळं काढलं ना मग घाण होत नाही. थांब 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 थांब. ए निघाली काय पाईप?
बाबा लाईट गेली.
ए गेले वाटतं, बंद करा म्हणा, झाले पाणी मारून. हा लसूण लावायसाठी एक दोन तीन वपे करून घेते आणि तिथं तेवढंच लसूण लावती. आधी पहिलं लावलेलं आहे ते तुम्हाला दाखवलेलंच आहे आधी. आता यायला लागलंय छोटे छोटे एवढे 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 आल्यात, ते तुम्हाला दिसा म्हणजे बघायला मिळेल. आणि आता पण थोडं हळूहळू करा, वांग्याची रोपं लावल्यात. हां तिकडे जाऊ नका मागं. आणि ते वप केल्यानंतर मी लसूण लावती आणि मग थोडं आता पाणी मारलेलं आहे. आता काका काय म्हणतात का ते पांढरं सिमेंट जे असते ना फरशी लावायचं ते लावणार आहेत म्हणतात. बघूया आता लावलं तर ठीक आहे, नाही तर मग आम्ही लवकरच निघून जाणार आहे घरी. हे या पण लावायचे काय लागलं म्हणा
इकडे आणि
हॅलो गाय, आता बघा ही सिया पण लावायला शिकायला लागल्या लसूण.
इथं लावलंय.
लावलं.
दोघीनं लसूण लावायला लागल्या. बोला तुम्ही आता.
हां तर आता त्या साईडला लसूण आलाय चांगला, आता ह्या साईडला पण लावायचं चाललंय. बघूया आता कसा येतोया.
सिया पण शिकायला आल्या माझ्या संग, है ना मला. आता सिया पण लावून आली लसूण, शिकायला लागल्या सिया. <laughs> कसं वाटलं मला? चांगलं वाटलं? हां हम्म. अरे बापरे. हम्म. म्हणते आम्ही पण लावते आई, बघूया येते का मला लावायला. आता लावलं जरासं जाऊन आलं तर आपल्याला सवय नसते शेतीची, उन्हाची, त्यामुळं लई हे होते. खरं म्हणजे शेतकऱ्यासारखं कष्ट कोणालाच जमणार नाही, कोणाला म्हणजे कोणालाच. त्यामुळे शेतकरी जय जवान आणि जय किसान है ना मला. म्हणजे मला तर माहीत होतं की शेतीचं कष्ट किती असतं या, पण कसं आहे आता घेतल्यानंतर कळतं किती कष्ट करायला लागतंय. आणि कष्टाची चीज झालीच पाहिजे. म्हणजे कसं आपण आता घेतलंय तर थोडं तरी आपण प्रयत्न केला पाहिजे, लावायचा आहे. आणि प्रयत्न केला तर मग शिकतंय पण ना. हळूहळू घे मला, हां हळू घे, हां. आणि कष्टाची चीज झाली पाहिजे तर थोडं तरी आपल्याला म्हणजे शिकायला पाहिजे, आणि शिकलं तरच येणार आहे. आणि आलं तर म्हणजे आपल्याला कळेल पण काय होते काय नाही होत. तर मी आता लसूण हे लावलं आहे, थोडा थोडा आलं आहे बारीक बारीक, तुम्हाला दाखवेल नंतर जाताना. आता जरासं बसते थोडं थोडंसं. मला कसं होतं आहे, करू वाटतंय पर थकून जातोय जीव जरा जरासं झालं ना तर थकल्यासारखं होतंय. आज तर मला जास्तच म्हणजे व्हायला आलं. काल काय झालं, दिवसभर बसून बसून नाही तर उभा राहून ती गवंडी चांगलं लावत नाहीत ना, मग त्यामुळं व्यवस्थित लावतात का नाही बघायसाठी उभाच राहायला लागतं. आणि जरा काय चुकलं, जरा आपण नाही थांबलं ना तर मग कुठली वस्तू कुठं तरी लावून टाकतात. नळ इकडं लावायचं असलं की तिकडं लावतात, फरशा एका साईडला चांगलं लावलं तर एका साईडला चुकून चुकवून ठेवलेलं असतंय. त्यामुळं सारखं उभा राहून सगळं काम करून घ्यायला लागतंय. गवंडी आले म्हणजे कुठले पण येऊ द्या गवंडी, मग प्लंबर असू द्या, आपलं रंग लावणारे असू द्या, कामगार फ फरशीवाले असू द्या, ते उभा राहून व्यवस्थित सांगूनच करायला लागते. छोटी छोटी जी आपण विसरलेली गोष्टी असतो ना ती मोठ्या चुका होऊन बसते त्या. म्हणून ना लई ध्यान देऊन म्हणजे व्यवस्थित करायला लागतं. हा ठेवू ना, व्यवस्थित करायला लागतं सगळं आणि व्यवस्थित थांबून करून घ्यायला लागतं काम. तर काका गेल्यात आता टाईल्सला पांढरं सिमेंट लावायला है ना. आता बघूया कशी येते सियाला नंतर. आता एक दिवशी आम्ही सगळीच येणार आहे ना, त्यावेळी तुम्हाला लसूण लावलेला सियानं उगून आलेला दाखवेल मी तुम्हाला. चला आता जरा आराम करूया. घरातनं भाजी सगळं आवरून सगळ्याला जेवाय वाढून मग कंटाळ येऊन गेला होता.
आणि गाईस आणि
खरं म्हणजे जेवल्या जेवल्या झोप येत्या, पर म्हणलं नको आधी.
आणि गाईस आणि मागच्या वेळी आम्ही इथं आलो होतो शेताकडे सगळ्यात, तर आम्ही कसं शिवाशिव खेळली होती. आता पण अ, काय खेळणार आहे काय माहित.
<laughs> आता पण आपण देसी खेळ खेळायचं, देसी खेळ ठेवायचं म्हणजे कसं होतंय, हा जुनी आणि हा जुने खेळ खेळायचं, काम पण करायचं आणि खेळ पण खेळायचं.
जुनी खेळ पतंग हे असं असते, कोणता वट मधला कोणता वट.
हां सगळं. आणि जरा मी काल हे सगळं धुवून गेलती, पण आज एवढं हे जरा राहिलेलं सिमेंट हे बघा ते दिसते ना तिथं ढीग तुम्हाला, ते असं सगळा पुसून काढला काळा आणि नंतर व्हाईट सिमेंट आणि एकदा लावलेला आहे. तर मी काय झालं, आपण पाणी मारताना तेवढंच एक बाल्टीभर टाकायचं पाणी तिकडं.
आणि हे सगळं स्वच्छ केलं ना, मग ते सगळं काळं जे सिमेंट राहिलं होतं ना ते सगळं आता काकांनी हे केलं. आणि जे व्हाईट सिमेंट होतं त्याला पण जरा काळं लागलं होतं, त्यामुळं ते काळं सगळं घासून काढून आता व्हाईट सिमेंट लावलेलं आहे. ए या पाणी मारा, ये दरवाजा लाव चल. काल काल दिवसभर उभा राहिले ना तर मला आज पाय दुखायला लागले सिया लय, म्हणून तर मला मन लागत नाही. कणकर आल्यावर झाले धावपळीनं. ये ती आण आपली पाईप आण, पाईप घेऊन इकडं मोटर लावा, इकडं पाणी मारूया, लसूण लाई आण लवकर. हा तिथं त्या झाडांना लावते का आधी हलकंसं? हां लांबनच मारायचं इथनंच. हां आधी पाईप जरा इकडं वड घे चुलीवरनं, मैदानात वड ना, असं असं फवारा मारायचा हलका असा. हां हां बस बस बस. कुठं मारणार फवारा? साईडला फुलाचे झाड लावलेत बघ, कांड्या दिसतात का साईडला? इथं इथं थांबा, इथं इथं इथे पा मोटर चालू करून येते काय हे बुडात नाही करायचं, मग ते सगळं कांड्या पडत्याला खाली. इकडं असं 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 फवारा हलकासा. हां
तर गाईज आता मी पाणी मारते.
तर बघा आता पाणी मारून गार गार झाले ना, तर उन्हात जेवायला बसल्या सिया, थंडी हवा चालू आहे. आणि तिला जेवायला नको म्हणत्या, म्हणून तिला जबरदस्तीने आता जेवायला लावायला आल्या.
आणि बा
मग घरी गेलं ना तर जेव, हां घरी गेलं तर जेवणार नाही म्हणून म्हणलं.
मीच म्हणले मीच म्हणले गाईज. हा बोलण्याचं कारण नाही, म्हणत होती तेवढं तू म्हणली या जेवायला.
<laughs> या जेवायला. आणि इकडं बसल्यात सियाचे बाबा. पाणी पाणी मारलं आता तर सगळ्यांनी आम्ही मिळून.
या जेवायला.
बाबांनी दोनदा म्हणलं.
हां दोनदा म्हटलं. हां तर चांगली गोष्ट आहे. काय आपण भाजी भाकरी खातोय ते पण तसंच जेवत्यात सगळेजण, भाजी भाकरी खाऊन आनंदात राहत्यात आणि राहायचं असतं. हां आहे का नाही?
ते चांगला कलर आणलाय.
तर जेवायला दोघांना बसवलंय. हे बघा हे बघा इकडं सिया बसल्या, इकडं सिया बसल्या उन्हात आणि इकडं सियाचे बाबा बसल्यात.
आई जेवत नाही बघत, ती बनाना खाणार.
आणि मी मला काय भूक नाही आहे, मला काय झालं आहे मगाशी जेवल्यामुळं एवढी भूक पण नव्हती. आणि ती काल उभा राहिलेलं ना माझं जास्त पाय लई दुखायला लागल्यात, तेव्हा मला ना घरी जाऊ वाटायला लागले आराम करायला त्या झाडांना. तरी आपलं हे राहिलं अजून काय केळ्या झाडाला पाणी मारायला राहिलं तिकडं, तरी मी मारल्यात दोन तीन बालट्या काल.
उद्या मग.
आळं केलं समोरचं, आळं केल्यामुळं काय होतंय झाडं चांगली म्हणजे पाणी राहतंय ना बरोबर. हळू त्या बुडात सोडायचं काय, आळं आळं तोडायचं नाही एकटं आलं तरी. हे काय होतं आळं असलं ना तर ते चांगलं राहतंय. बघू आता का उद्या जर त्या बायका आल्या ना आपल्या भांगलायला बोलवले गवत काढायला, त्या जर आल्या तर मग मी पण लवकरच येणार आहे, मी आणि काका. कसं होतंय आम्ही जरा एक दिवस आराम करून मग आलं का नाही, थांब मला पाणी देते. एक दिवस आराम करून आलं की मग बस जरा बरं वाटतंय. एकसारखं उभं राहील ना नको वाटतंय, लगेच हातपाय दुखायला लागतात. हे घ्या पाणी तुम्हाला. आज लवकर जायचं आणि उद्या बायका आल्या तर लवकर यायचं. तर चला आता जातो, जरा आराम करायचा, मग चहा पिऊन आणि संध्याकाळच्या ड्युटीला लागायचं.